कारंदवाडीत बिबट्याच्या तीन नवजात बछड्यांचे यशस्वी रेस्क्यू, आईच्या कुशीत सुरक्षित परत. कारंदवाडी, तालुका वाळवा. कारंदवाडी येथील शेतकरी सदाशिव दळवी यांच्या उसाच्या तोड सुरू असलेल्या फडामध्ये सुमारे चार दिवसांपूर्वी जन्मलेल्या बिबट्याच्या तीन नवजात बछड्यांचा आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र वनविभाग, रेस्क्यू टीम आणि स्थानिक प्रशासनाच्या समन्वयामुळे ही मोहीम यशस्वी ठरली. ही संपूर्ण कारवाई उपवनसंरक्षक सागर गवते, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी तसेच माजी मानद वन्यजीव रक्षक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी वनपाल दादाराव बर्गे, वनरक्षक भिवा कोळेकर तसेच रेस्क्यू टीममधील युनुस मणेर, गौरव गायकवाड, शंकर रकटे, प्रतीक पोळ, शुभम पाटील, विक्रम टिबे आणि अमित जाधव, पोलीस पाटील, कारंदवाडी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आढळलेल्या तिन्ही बछड्यांना तात्काळ ताब्यात घेऊन पशुधन विकास अधिकारी डॉक्टर हेमंत मोरे, आष्टा व पर्यवेक्षक मुकुंद वाटेगावकर यांच्याकडून प्राथमिक तपासणी करण्यात आली. तपासणीनंतर बछड्या पूर्णतः निरोगी असल्याचे निष्पन्न झाले. यानंतर सायंकाळी सदाशिव दळवी यांच्या शेतामध्ये ट्रॅप कॅमेरा बसवून तिन्ही बछड्यांना नैसर्गिकरित्या आईपर्यंत पोहोचण्यासाठी योग्य ठिकाणी ठेवण्यात आले. साधारण सायंकाळी साडेसहा ते साडेदहा या कालावधीत बिबटीणी शेतात दाखल झाली आणि तिन्ही बछड्यांना सुरक्षितपणे आपल्या कुशीत घेऊन निघून गेली. या यशस्वी रेस्क्यूमुळे वन्यजीव संरक्षणासोबतच शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.